पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर आज अमरावतीमध्ये कडकडीत असा बंद पुकारण्यात आलेला आहे. आज अमरावतीमधील जी व्यापारी प्रतिष्ठाने आहेत ती बंद करण्यात आलेली आहेत. याच विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते जे आहेत Shivray Kulkarni ते आहेत. दादा, काय सांगाल या अमरावती बंदबद्दल?
तरी असं आहे की संपूर्ण देशामध्येच अत्यंत संतापाची लाट आहे. पहलगाममध्ये जे पर्यटक मारल्या गेले, त्यांचे प्रायव्हेट पार्ट पाहिल्या गेले, त्यांना कलमा म्हणायला लावल्या, त्यांचा धर्म विचारला गेला आणि हिंदू आहे लक्षात आल्यावर त्याला निघृणपणे मारण्यात आलं. याची संतापाची लाट आहे. त्याच्यामुळे पहिले भारतीयांची मागणी काय आहे की देशाच्या बाहेरून जो या देशामध्ये आतंकवाद घडवतो त्या पाकिस्तानवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही जनतेची मागणी आहे. दुसरी मागणी काय आहे की इस्लामिक दहशतवाद जो आहे तो संपवला पाहिजे. आम्ही हे नाही म्हणत की प्रत्येक मुसलमान हा दहशतवादी आहे, पण जो कोणी दहशतवादी आहे तो मुसलमान कसा निघतो हा सामान्य जनांचा प्रश्न आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा भारताअंतर्गत आहे, तो असा आहे की काही लोक असे लिब्रांडू लोक आहेत की जे स्वतःला पुरोगामी म्हणतात, स्वतःला बुद्धिजीवी म्हणतात, स्वतःला सेक्युलर म्हणतात. ते गेल्या 3 दिवसापासून आतंकवादाला धर्म नसतो असं म्हणून अप्रत्यक्षपणे इस्लामिक दहशतवादाचं समर्थन करत आहेत. त्यांच्या विरोधामध्ये आम्हाला टोकाची लढाई लढावी लागणार आहे आणि त्यासाठी हिंदू समाज एकत्र येतो.
एक राज्यामधला हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्या पक्षाचे जे वरिष्ठ नेते आहेत ते विदेशामध्ये आहेत आणि त्यांचे जे प्रवक्ते आहेत ते म्हणत आहेत की कुठेतरी हे गृह खात्याचं अपयश आहे आणि गृहमंत्र्यांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे.
अहो, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना कशाचं पडलं हिंदुत्वाचं? ते जनाब उद्धव ठाकरे आहेत. त्यांनी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना तिलांजली दिली आहे. टिपू सुलतान सेना झाली आहे ती. त्यांच्याबद्दल काय बोलायचं? मला सांगा, जनतेच्या हिंदूंच्या प्रश्नावर गेल्या जेव्हापासून सत्ताकांक्षी बनले ते, जेव्हापासून त्यांना वडिलांना दिलेला शब्द म्हणून जेव्हापासून मुख्यमंत्री पदाची हाव त्यांना सुचली तेव्हापासून त्यांनी हिंदूंच्या दिशेने बाजूनी केलेली एक कृती सांगा. त्याच्यामुळे ते कुठेही हिंदूंच्या बाजूनी कृती करत नाहीत. त्यांना अल्पसंख्याकांच्या गठ्ठा मतांसाठी तुष्टीकरण करायचं आहे आणि त्यांचे ते वाचाळवीर प्रवक्ते इथे बोलत राहतात. त्यांचे मालक जे आहेत, त्यांचे 2 मालक आहेत, एक सिल्वर ओकमध्ये मालक आहेत, एक मातोश्रीवर आहे. मातोश्रीतले मालक छान थंड हवेच्या ठिकाणी जाऊन बसलेले आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी न बोललेलं बरं. त्यांच्याकडून आता हिंदूंना अपेक्षा उरलेल्या नाहीत.
रॉबर्ट वाड्रा यांनी सुद्धा म्हटलं की देशात जो अल्पसंख्याक आहे तो कमकुवत झालेला आहे, त्यामुळे असे हल्ले जे आहेत ते वाढलेले आहेत.
बिलकुल नाही आहे, बिलकुल नाही आहे. बघा, मोदीजी सत्तेवर आल्यापासून या तऱ्हेच्या घटनांना आळा बसलेला आहे. आता हे जे आहे ना, हे सगळं प्रायोजित आहे. हे जाणीवपूर्वक मोदीजींचं सरकार खिळखिळं करण्यासाठी आहे. हा फेक नॅरेटिव्ह आहे. अहो, मोदीजींमुळे देश पॉवरफुल होतो आहे, महाशक्ती बनतो आहे भारत आणि त्याच्यामुळे जगातल्या ज्या या प्रकारच्या इस्लामिक दहशतवाद पसरवणाऱ्या शक्ती आहे त्या काही अंशी भारताला टार्गेट करणार आहे. हे पहिलं उदाहरण आहे. आणि पर्यटकांवर हल्ला झाला, पर्यटकांवर हल्ला झाला. अहो, याच्यापूर्वी हिंदूंवर हल्ले होत होते, हिंदू औषधाला ठेवला नाही काँग्रेसने.
त्या जम्मू काश्मीरमध्ये सगळे काश्मीरी पंडित तिथून हुसकावून लावले आहे. आता तिथे पर्यटक जायला लागले, तिथल्या मुसलमानांचा धंदा व्हायला लागला. आता ते पर्यटन चांगलं सुरू झालं होतं, तर या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला. हा जो हल्ला झाला हा इस्लामिक दहशतवादाचा हल्ला आहे, हे मान्य केलं पाहिजे. हे मान्य न करता हिंदूंची बाजू घ्यायची नाही आणि दहशतवादाला अप्रत्यक्ष समर्थन द्यायचं, ते लोक या तऱ्हेचा नॅरेटिव्ह पसरवतात.
आज जे काही केंद्र सरकारने काल 5 निर्णय घेतलेले आहेत प्रमुख, त्या 5 निर्णयांचा कुठेतरी पाकिस्तानला फटका बसेल असं वाटतं?
100% फटका बसेल. मी तुम्हाला सांगतो, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या देशातलं गेल्या अनेक दशकांमधलं मिळालेलं कणखर नेतृत्व आहे आणि ते राष्ट्रप्रथम, नंतर पक्ष आणि नंतर मी मानणारे आहेत. ते देशाशी झालेली तडजोड मान्य करणार नाही. याही पूर्वी पाकिस्ताननी छेडण्याचा प्रयत्न केला, 2 वेळा मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक केला, त्यांच्या छातीवर बंदूक ठेवून त्यांना दडपलं. याही वेळी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही वाट बघा, पाकिस्तानवर कठोर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही.
तर एकूणच पाकिस्तानवर कठोर कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली, अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आता आपण पाहू शकतो माझ्या मागे जो आहे तो मोठ्या प्रमाणावर अमरावतीमधील जे हिंदुत्ववादी संघटना आहेत त्यांनी मोर्चा काढलेला आहे आणि एकूणच या अमरावती बंदला बऱ्यापैकी प्रतिसाद अमरावतीमध्ये मिळालेला आहे. जे मुस्लिम परिसर भाग आहे ते अमरावतीमध्ये ते सुद्धा पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहेत. आज दुपारी जवळपास 3 वाजेपर्यंत हा जो बंद आहे तो पाळण्यात येणार आहे. यामध्ये पुढे नेमकं काय होतं किंवा केंद्र सरकार पाकिस्तानवर कशा प्रकारे स्ट्राईक करतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.